Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over 165 acres of green campus, over 5,000 students, over 15,000 alumni, over 500 eminent teaching faculties, and placements in over 200 companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
Pension क्रांती महामोर्चात पेन्शन संघटनेचा एल्गार, संघटना एकवटल्या. जुनी पेन्शन संघटनेच्या अजेंड्याखाली जिल्ह्यातील सरकारी, निमसरकारी संघटना जुनी पेन्शनच्या मागणीसाठी ऐतिहासिक टाउन हॉल बाग ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढत विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आलं. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चात जिल्ह्यातील विविध संघटनांनी पाठिंबा दिला. जिल्हाभरातून सरकारी, निमसरकारी अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विविध संवर्गातील कर्मचारी अशा हजारो कर्मचाऱ्यांनी जुन्या पेन्शनचा नारा दिला. देशातील 6 राज्यात जुनी पेन्शन योजना लागू आहे, मग महाराष्ट्रात का नाही? सरकार NPS, DPSच्या नावाखाली कर्मचाऱ्यांच्या पगारातून पैसे घेत आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी जो पक्ष पेन्शन देईल त्यालाच मतदान, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही त्यांनी दिला.
आज महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने पेन्शन क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नियुक्त सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी या उद्देशानं हा मोर्चा आयोजित केलेला आहे. सरकारनं या अगोदर DCPS, NPS आणि आता होऊ घातलेली GPS योजना आणण्याचा प्रयत्न केला आहे, ज्या अत्यंत तकलादू आणि बेभरवशाच्या योजना आहेत. महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांच्या मध्ये या योजनेविषयी प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे या असंतोषाचा जाणीव घेऊन महाराष्ट्र सरकारने विधानसभा इलेक्शनच्या अगोदर सर्व कर्मचाऱ्यांना 1982-84ची जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
नो पेन्शन नो वोट हा मुद्दा आगामी निवडणुकीत प्रभावी आणणार आहे. यासाठी संघटनेच्या वतीने राज्यात vote for OPS, old pension scheme यावर ठाम राहण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. यावेळी पेन्शन संघटनेचे नेते अनिल लवेकर म्हणाले,
सन 2023 मध्ये 7 दिवसाचा आणि 1 दिवसाचा आम्ही संप केला. आमच्या सर्वांची मागणी होती 1982ची जुनी पेन्शन योजना आहे तशी आम्हाला मिळाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला आणि परत शब्द फिरवला आणि सांगितलं की सुधारित नवीन पेन्शन योजना आम्ही तुम्हाला देऊ. सुधारित नवीन पेन्शन योजना महाराष्ट्र राज्यातल्या 17 लाख कर्मचारी शिक्षकांना मान्य नाही आहे.
आम्हाला 1982 जुनी पेन्शन योजनाच पाहिजे आणि त्यासाठी आज आम्ही प्रचंड आक्रोश मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये शिक्षक संघटना, कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना एकत्र झाल्या आहेत. या 4-8 दिवसात सरकारने निर्णय नाही घेतला तर 29 ऑगस्ट पासून बेमुदत संप करण्याचा आम्ही विचार करतो.
शिर्डी येथे संघटनेच्या वतीने महाअधिवेशन होत असून या अधिवेशनात 10 लाख कर्मचारी सहभागी होऊन वोट फॉर OPSचा वज्र निर्धार करतील. यावेळी सर्व पेन्शन समन्वय समितीचे दादा लाड, SD Lad, Bharat Rasale, Rajaram Varute, Rajendra Kore, Gautam Vardhan, Tanaji Gharpankar, Gajanan Kamble, pension संघटनेचे बालाजी पांढरे, आरती पोवार आदींसह जिल्हा, तालुका कार्यकारिणी, सर्व विभागातील पेन्शन शिलेदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.